नमस्कार, आज आपण प्रिन्सेस कट कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. हे ब्लाऊजला टोकं येत नाही, अंगामध्ये हे ब्लाऊज अगदी सुंदर बसतं. ज्या ताईंना प्रिन्सेस कट ब्लाऊज घालायचा आहे पण कटोरी ब्लाऊज जास्त आवडतो, तर ही कटोरी आपण प्रिन्सेस कटमध्ये कशा पद्धतीने कटिंग करायची, कपड्यावर ठेवायची कशी, कपड्यावर शिलाई मार्जिन वाढवायचं कसं, हे सगळं आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला यातील बारकाई व्यवस्थित समजणार आहे. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढणार आहोत. आज आपण इथे हे 30 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतो. सुरुवातीला इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा, हे अंतर का सोडतो, आपलं कमी वेळात आपलं पॅटर्न परफेक्ट तयार व्हावं त्यासाठी हे अंतर आपण सोडतो आणि यात मागचा पुढचा भाग आपण सोबत काढत असतो. त्यानंतर इथे घ्यायची आपल्याला ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच आणि बाकीची सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. आता 30 छातीचा आहे, आपण शोल्डर घेणार आहोत 4.75 इंच, हे अंतर जोडून घेतलं. मुंडा घ्यायचा 5 इंच, हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येणार आहे. तुम्ही वर्तमानपत्रावर जरी हे पॅटर्न बनवलं तरी चालणार आहे. इथे घेणार आपण छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 30 छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला 7.5 इंच आणि यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेला आहे. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि सरळ खाली जोडून घ्यायचं. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असंही तुम्ही इथे माप टाकू शकता. आता आपण मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतोय, त्यामुळे दोन्ही मुंड्यांचे आकार आपण इथे देणार आहोत. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा, हे पॉइंट मॅच करत आपल्याला आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या पॉइंट पासून आतल्या बाजूला 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. मुंड्याचे आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. इथे गळा खोली घ्यायची आहे 2 इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. लक्षात घ्या, पेपर पॅटर्न थोडं किचकट आहे. पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. ब्लाऊज शिवण्यासाठी सोपं आहे. पॅटर्न आधी तुम्ही प्रॅक्टिस बंद करा. पेपर पॅटर्न जेवढं तुमचं परफेक्ट असणार आहे तेवढं ब्लाऊज तुमचं परफेक्ट बसणार आहे. योगपट्टीसाठी इकडनं 2 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 2 इंचाचं मार्किंग केलं. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, ती आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलं तरी चालते. त्यानंतर पुन्हा ह्या पॉइंट पासून वरती 2 इंचावर मार्किंग करायचं आणि गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं.
त्यानंतर ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचा आहे कटोरी राऊंड. कटोरी राऊंड येणार आहे 7 इंच. टेप तिरपा धरायचा अशा पद्धतीने. इथे 7 इंचाचं मार्किंग करायचं, ह्या अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. ज्या ठिकाणी हे माप घेतलेलं आहे त्याचा मध्य करणार आहोत आणि मध्यापासून आपल्याला मार्किंग करून खाली 2 इंचाचं मार्किंग करायचं आहे. आता ह्या पॅटर्नमध्ये पूर्ण कटोरी निघते, त्यामुळे कपड्यावर फक्त शिलाई मार्जिन जेवढं आहे ते कसं वाढवायचं ते समजावून सांगते. त्यानंतर आपल्याला इथे मुंढ्यातून 1.5 इंचावर आतल्या बाजूला मार्किंग करायचं आहे आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. गोलाकार देताना आपला हात साईड पीस कडनं गोल वळवत ह्या पॉइंटला यायचा आहे आणि वरती हात इथे जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे जे टक्सचं मार्किंग आहे ते करून घेऊया. आडवा टक्स आपल्याला 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. आता हा टक्स कटिंग करून निघून जाणार आहे आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 3 इंचाचा. हे जोडून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्या कटोरीला द्यायचा प्रिन्सेस कटचा आकार. आता आकार देताना तुम्हाला ह्या गळ्यापासून इकडे 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा राऊंड शेप द्यायचा आहे, असा गोलाकार द्यायचा आहे. हे झालं आपलं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे, शिवण कसं करायचं, कपड्यावर क्रॉसमध्ये ठेवायचं कसं, हे देखील समजावून सांगते. आता हे दोन्ही पेपर आपण सोबत कटिंग करणार आहोत. मागचा भाग पुढचा भाग यात आपला सोबत निघणार आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारत चला. आता हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता हे पुढच्या भागात जे आपण 1.5 इंच अंतर वाढवलेलं होतं ते आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. पुढच्या भागाचं कटिंग करताना मुंढ्याचा आकार कापायला विसरायचं नाहीये. गळ्याचा आकार कापून घेऊया. इथे साईडचा आकार कापून घ्यायचा. योगपट्टी ह्या पॅटर्नमध्ये निघत नाही. 4 इंच आणि 3 इंच अशी आपल्याला योगपट्टी काढायची आहे. तुम्ही तिचं डायरेक्ट कपड्यावर कटिंग करू शकता. यात साईड पीस आणि कटोरी निघते. अगदी शाळा न शिकलेला ताई पण अगदी परफेक्ट पेपर पॅटर्न करून हे ब्लाऊज कटिंग करून स्वतःच्या मापाचं शिवू शकतात. सगळ्या प्रकारच्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कटिंग करताना हे अशा पद्धतीने कटिंग करायचं. हा जो टक्स आहे हा काढून टाकायचा. हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता ज्यावेळेस हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं, ही बाजू उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायची, पण मात्र कटोरा कपड्यावर ठेवताना क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे क्रॉसमध्ये म्हणजे ताणलेल्या भागात ठेवायचा आहे. आणि ह्या दोन बाजू आपल्याला इथे शिलाई मार्जिन वाढून घ्यायचा, इकडची बाजू आणि इकडची बाजू, पूर्ण ह्या टोकापासून इथपर्यंत आणि ह्या टोकापासून इथपर्यंत. शिवण्यासाठी जेवढा कपडा लागणार आहे अर्धा इंचापर्यंत, पाव ते अर्धा इंचापर्यंत कपडा आपल्याला वाढून घ्यायचा आहे.
आणि 4 इंच आणि 3 इंच अशी योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. त्याचा पण एक सेपरेट व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. हे अशा पद्धतीने आपलं पेपर पॅटर्न तयार झालेला आहे. यात मागचा भाग पण आपण तयार केलेला आहे. साईडचं 1.5 इंच अंतर काढून हे अशा पद्धतीने हे पॅटर्न कटिंग केलेलं आहे आणि हे पुढच्या भागाचं कटिंग आहे. याला कोणत्याही प्रकारची बाही लावा आणि तुमच्या आवडीचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.